मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाने जनहिताचे अनेक निर्णय घेतले. मात्र महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक क्रांतिकारी योजना ठरली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची घोषणा होताच मंत्री Abdul Sattar यांनी उभारलेल्या मदत केंद्रांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मंत्री Abdul Sattar यांनी मतदारसंघात दौरा करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. इतकेच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या क्रांतिकारी योजनेची सुरुवात देखील सिल्लोडहून करण्यात आली. या कार्यक्रमास जवळपास एक लाख लाभार्थी महिला उपस्थित होत्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात सात हजार पाचशे रुपये यशस्वीपणे जमा झाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मोफत आणि सहज मिळवून दिल्याबद्दल गावागावात महिला भगिनींनी मंत्री Abdul Sattar यांना राखी बांधून त्यांचे भव्य स्वागत केले, तसेच लाभ मिळवून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.